नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील देवरवाडी येथील श्री क्षेत्र वैजनाथ देवालय हे प्राचीन पुरातन काळातील मंदिर असून यादव काळातील हेमाडपंथीय कलाकुसरीत साकारलेले देवस्थान आहे. बेळगाव सीमा भागातील तसेच महाराष्ट्रातील भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या या देवालयात लाखो भाविक दर्शनासाठी हजेरी लावतात. पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्णपक्ष चतुर्दशीला म्हणजेच आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी महाशिवरात्र असून सात मार्च रोजी रात्री बारा वाजल्यापासून सकाळी सहापर्यंत भाविक भक्तांचे अभिषेक केले जातात. श्री वैजनाथ देवालय येथे शिवरात्री बारा वाजून पाच मिनिटांनी अभिषेक घालण्याचा पहिला मान चंदगड तालुक्याचे कार्यसम्राट आमदार राजेश नरसिंहराव पाटील व सौभाग्यवती सुस्मिता राजेश पाटील यांना मिळाला. सर्व विधी यांच्या शुभ हस्ते संपन्न झाल्या. यावेळी श्री वैजनाथ चरणी पुष्पहार अर्पण करून आशीर्वाद घेतले. यावेळी श्री वैजनाथ देवस्थान कमिटी पदाधिकारी, सदस्य व पंचक्रोशीतील भक्तजन उपस्थित होते. आज आठ मार्च रोजी महाशिवरात्रीभर यात्रा असून या रात्री महारुद्र अभिषेक यमपूजा केली जाते, तर नऊ मार्च रोजी भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे वाटप केले जाते व त्यानंतर महाशिवरात्री उत्सवाची सांगता होते. उद्या भाविकांनी दर्शनासाठी उपस्थित राहून महाप्रसाद लाभ घ्यावा असे आवाहन वैजनाथ देवालय स्थानिक सल्लागार उपसमितीने केलेले आहे. सी एल माझासाठी राजेंद्र शिवणगेकर, चंदगड.